नमस्कार, आज 24 फेब्रुवारी. आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. लोकसभा निवडणूक घोषणा 13 मार्च नंतर निवडणूक आयोगाच्या हालचालींना वेग. नियमित बैठकांचे सत्र. घरातूनच करता येणार मतदान. प्रथमच हक्क बजावणार 1.85 कोटी तरुण. भाजपची पहिली यादी मार्चच्या सुरुवातीला. पहिल्या यादीत 100 उमेदवारांच्या नावाची शक्यता. जागांची 3 श्रेणीमध्ये होते विभागणी. उद्धव ठाकरेंचा विषय आमच्यासाठी संपला, फडणवीस यांची स्पष्टोक्ती. ठाकरेंच्या सेनेशी पुन्हा युती अशक्य. उपमुख्यमंत्री म्हणून मला पूर्ण स्वातंत्र्य. निवडणूक कामातून शिक्षकांची सुटका. अन्य कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीची शक्यता तपासण्याचे मुख्य निवडणूक आयोगाचे आदेश. भारताने बुडवलेली पाकिस्तानची पाणबुडी गाझी सापडली. विशाखापट्टणमच्या समुद्रतळाशी घेत आहे चिरविश्रांती. DSRVच्या यंत्रणामुळे लागला शोध. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी वर्धा कळंब रेल्वे मार्गाचे होणार उद्घाटन. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या पहिल्या टप्प्याचा मार्ग मोकळा. पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन ही अत्यंत सुखद घडामोड, डॉक्टर विजय दर्डा यांचे वक्तव्य. राज्यभर आज रास्ता रोको धरणे, जरांगेंची घोषणा. रविवारपासून पुन्हा बैठक. परीक्षार्थ्यांची काळजी घ्यायचे मनोज जरांगे यांचे आवाहन. सीबीआय केजरीवालांना 2 ते 3 दिवसात अटक करू शकते. आप काँग्रेस आघाडीमुळे भाजपचे धाबे दणाणले. आवडेल तेथे कोठेही प्रवास योजनेद्वारे एसटीच्या तिजोरीत 14 कोटींची भर. पर्यटन स्थळे, धार्मिक स्थळे अशा विविध ठिकाणी कमी खर्चात करता येतोय प्रवास. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.